कुठली बँक तगादा लावतो शेतकऱ्यांना? आता हेच म्हणणं आहे, अशी कुठली बँक आहे का जी शेतकऱ्याला तगादा लावून शेतकऱ्याची पिळवणूक करताय? सरकार त्यावर कारवाई करेल. सरकारने सर्व बँकांना कुठलंही कर्ज वसूल करायचं नाही, शेतकऱ्याला तगादा लावायचा नाही, कुठलंही अनुदान गव्हर्नमेंटचं जे आहे शेतकऱ्याला ते कापायचं नाही. बँकेला स्टॉप केलेला आहे, तर बँका स्टॉप आहे, बँका कुठलाही त्या ठिकाणी तगादा लावत नाही. कोणीतरी शेतकऱ्यांना सांगावं की यांनी नोटीस काढली बँकेने, आपण त्या बँकवर काय सरकार योग्य निर्णय करेल. पण आजच त्या ठिकाणी आपण बँकेची हमी घ्यायची गरज काय? त्या बँकांना त्या ठिकाणी हे करायची गरज काय? आज मूळ आहे शेतकऱ्याला मदत करणे. शेतकऱ्याला कॅशची गरज आहे, शेतकऱ्याला रबीची गरज आहे, शेतकऱ्याला रबीचे पीक देण्याची गरज आहे, शेतकऱ्याच्या शेतात पांधन रस्त्याची गरज आहे. कर्जमाफी करणार आहे, कर्जमाफीपासून शेत सरकार पळत नाही. आमचा मॅनिफेस्टो आहे, आमचा संकल्पनामा आहे, देवेंद्र फडणवीस सरकारचा संकल्पनामा आहे की आम्ही हे करणारच, पण आपल्याला थोडा वेळ बच्चू कडू आणि टीमला द्यावा लागेल. निश्चितपणे मला वाटतं की याच्यामधून मार्ग निघेल.